नंतर हे असं सेपरेट झालं पाहिजे.
खिमाच्या वासाने चौकापासून लोक इथे येतात.
Chicken Kharda बनलाय.
हा चार नंबरचा बैल माझा आहे, कन्हैया नावाचा.
बर,
मांगडे दादांचा सुंदर मला आवडतात पर्सनली, त्यांचे फोटो मी या इथे लावलेला आहे. पुणे जिल्ह्याचं इमोशन म्हणजे घाट शर्यत आहे.
नमस्कार मंडळी, आज टीम Trafable आहे एका अशा ठिकाणी जी महाराष्ट्राची शान बैलगाडा शर्यत.
नमस्कार. मागे बघू शकता, hotel sharyat लिहिले. तू कंटिन्यू कर, कट करू.
जसं की आकाश म्हटला की बाबा तुम्ही मागे बैल बघू शकताय आणि बैल दिसतायत म्हटल्यावर बैलगाड्या शर्यतीचं काहीतरी आहे हे तुम्हाला समजतंय.
आणि गावाकडची वाईब.
आणि आपण आता कोथरूड कर्वेनगर पुण्यात आहे आणि पुण्यात ही जी बैलांचे थीमचं हॉटेल आहे ना ते बघायला आपण आलोय आणि तुम्ही आमच्यासोबत या.
हम्म.
तर मित्रांनो, मी तर इथलं काळ्या बोकडाचं मटण खाणार आहे बाबा, यांचा काय प्लॅन आहे आज बघूया.
खानदेश, आपण खानदेश स्पेशल शेवभाजी विषय.
तर आकाश यार, हे यार हे सगळे बैल वगैरे बघून तुला कुठलं गाणं आठवतंय?
हम्म. ते ना तर एकच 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 बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
ठीक आहे.
ओ भाई चला चला जेवण करूया.
चिकन आणणे
चिकन आळणी आहे पण मटणाचा वास येतो त्याला, जे अरोमा आहे का नाही मटणाचा आहे. आणि ह्याच्यावरचा हे बघा, हे जो तवंग आलाय हा हा बरोबर
काय आहे, कारण ही जी हळद आहे, माझा आजोळही सातारा, माझ्या मामाच्या शेतातली हळद आहे, त्यामुळं हा अरोमा हा कलर आलेला आहे.
करेक्ट. हे जो वास येतोय ना याचा, हे ट्रू नॉनव्हेज लव्हरला माहित असतंय की या वासाचं हे काय आहे, वैशिष्ट्य काय आहे.
आणि सेम स्टोरी आमच्या खिम्यासोबत पण होती. ज्यावेळेस आम्ही खिमा आमचा शिजवतो, त्या खिमाच्या वासाने चौकापासून लोक इथे येतात विचारायला की काय बनतंय तुमच्या हॉटेलमध्ये. आणि असं भरपूर वेळा झालंय की त्या कस्टमरने दोन प्लेट तीन प्लेट खिमा इथून पार्सल करून गेलेले, कारण मसाले सगळे आमचे घरगुती असल्यामुळे हा फरक पडतो.
वा हम्म हम्म सेम गावाकडची चव, आईच्या हातचं मटन चिकनची जे आळणीच आहे ना
बस आपल्या खरड्याला तुम्हाला फक्त दालचिनी, मिरची आणि लसूण त्याचे जे कॉम्बिनेशन आहे आळणी स्टॉक सोबत तेच भेटणार तुम्हाला, एक्स्ट्रा काहीच नाही.
हम्म बरोबर. बरोबर, म्हणजे एक्स्ट्रा काय वापरायचं नाही, जे काय आपलं आहे ते नॉर्मल.
मी एवढं गॅरंटेड सांगू शकतो तुम्हाला की हा जो खरडा आहे अशा फ्लेवरचा असा युनिक खरडा तुम्हाला पुण्यात कुठंच भेटणार नाही.
हम्म हम्म बरोबर. Chicken Kharda बनलाय.
मित्रांनो, आपण आता बघितलं की चिकन काफ्रियल बनतंय. काफ्रियल म्हटलं की तुम्हाला आठवलं असेल गोवा. आणि गोवा एक इमोशन असतंय आणि ते इमोशन तुम्हाला सूरज दादाने पुण्यात आणून दिलंय. तर बघा तुम्ही, ते जे बनताना आहे ना, ते तिकडच्या आठवणी येतात. बाबा, गोव्याला कधी गेला असेल आणि कॅफ्रियल कधी खाल्ला असेल तर. आता अजून जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या चिकन प्रेमी, नॉनव्हेज प्रेमी आणि व्हेज सुद्धा आहे आपल्याकडे. तर ह्या ज्या अँबियन्स आणि ह्या प्रेमी मित्रांसाठी एकदा आपला व्हिडिओ त्यांना शेअर करून द्या आणि चॅनलला हाईप करा, व्हिडिओला हाईप करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये ना असेच बनून राहा बरं का, कारण हे बनताना दाखवलंय तुम्हाला, पण खाताना पण दाखवणार आणि खाऊन कसं लागतंय ते सगळ्यात महत्वाचं आहे. Hotel Sharyat veg non veg, Kothrud, Karvenagar. सग- तुमच्या रेकमेंडेशन पहिलं काय चालू करू सांगा?
चिकन खरड्यापासून चालू करा तुम्ही.
खरड्यापासून सुरुवात करायची. हम्म
कसं वाटलं?
हम्म म्हणजे ना, तसं जास्त एकदम खरडा म्हटलं की असं वाटतं की बाबा एकदम झणझणीत, मस्त आहे.
झणझणीत आहे, पण झणझणत नाहीये ते.
म्हणजे एकदम तिखट नाही लागत आणि एकदम पानचट पण नाही लागत. हे जे आहे ना, टेस्ट अशी विरघळतीये, परफेक्टली बॅलन्स.
परफेक्टली परफेक्टली बॅलन्स सगळ्या गोष्टी.
आणि तो जे खाताना ना त्यात असं खरड्याचे पार्टिकल जाणवत नाही का, मिरची आपण जे छोटी छोटी पिसलेली आहे.
आणि आम्ही नॉर्मली खरड्याला ठेचूनच वाटण वापरतो, कारण तो त्याचं टेक्स्चर तसं मेंटेन राहिलं पाहिजे, तो फील आला पाहिजे खाताना, त्यासाठी आम्ही त्या पद्धतीचं वाटण बनवतो.
बरोबर. बरोबर बरोबर. आणि हे जे तर हा जो आहे ना प्रॉपर असा सेपरेट होतोय, हे बघा. आणि ह्याच्यातून नाही तो तो ज्युसीनेस आहे ना, तो समजून येतोय एकदम.
चिकन कॅफरे पुण्यामध्ये तुम्हाला गोव्याची डिश भेटेल, बट थोडा आमच्या पद्धतीने आम्ही त्याला बनवलेले आहे.
चिकन कॅफ्रियल. बरोबर बरोबर बरोबर.
चिकन कॅफ्रियलच आहे,
म्हणजे त्या गोव्याच्या लोकल डिशला तुम्ही महाराष्ट्रीयन तडका दिला.
महाराष्ट्रीयन तडका.
खाऊन बघू. हम्म अप्रतिम रे, अप्रतिम. म्हणजे आपल्या प्रत्येक डिशला, खरड्याला पण बघितलं ना, तो मसाला डॉमिनेट नाही करत.
त्याचा अंगची टेस्ट कंटिन्यू तशी राहिली पाहिजे. असं नाही की तुम्ही फक्त मसाला खातायत आणि मसाल्याचीच चव तुम्हाला भेटते, असं नाही झालं पाहिजे.
बरोबर. तर वेळा या दोन डिशला एक पदवी देण्याची, ती पदवी आपण देऊया.
नक्की नक्की,
मी ह्या काफ्रियलला ना मला गोव्याची आठवण आली ही विषय एंड. आणि ही जी आहे ना ती काटाकीर आहे, खरडा आहे तो काटाकीर. पण खाणं तर सुरू राहणार आहे आपलं, पण व्हिडिओमध्ये हा लोगो खूप चमकतोय, तर शर्यत, तर याच्याबद्दल माहिती दे मला.
बरोबर आहे. ओके, हा काय आहे, ज्यावेळेस मी ठरवलं हॉटेल करायचं आहे, हॉटेलचं नाव महत्वाचं आहे, हॉटेलचा लोगो ब्रँड महत्वाचा आहे, त्यावेळेस मी ठरवलं की माझ्या आवडीचा बैल मांगडे तात्यांचा, सुभाष मांगडे तात्यांचा कात्रजचा सुंदर नावाचा बैल आहे, तो बैल मला माझ्या लोगोमध्ये हवा होता.
हम्म हा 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 बरोबर, करेक्ट. हा बरोबर, बर
मग मी लोगो बनवतानाच असा बनवून घेतला आणि त्याला रिक्वेस्ट केली जो ग्राफिक्स वाला होता की मला हा बैल माझ्या लोगोमध्ये पाहिजे.
बरोबर. हम्म हा मांगड्यांचा बैल आहे, तात्यांचा बैल.
मांगडे त्यांचा हा सुंदर म्हणून नावही सुंदर, बैलही सुंदर, दिसतोही सुंदर.
हा बरोबर बरोबर. हा हा पण तोच आहे ना?
हा हा तोच आहे, हा वाला पण हा तो आहे, सुंदर आहे हा.
हा तो आहे, हा सुंदर आहे. बरोबर.
तर नावही सुंदर आहे, दिसायलाही सुंदर आहे आणि पळतो पण सुंदर.
हा सुंदर पळतो.
त्याचं सप्त हिंद केसरी सुंदर असं बोललं जातं, कारण त्यांनी सात वेळा हिंद केसरी किताब पटकवलेला आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
खूप गुणी बैल आहे, खूप गुणी.
बरोबर बरोबर. आणि हा हा जो मला मागे दिसतोय हा
हा सोन्या पन्नास पन्नास, सोनारपाड्याची आणबान शान ब्रँड आहे त्यांचा पन्नास पन्नास, जयेश पाटलांचा.
बरोबर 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 बरोबर. पन्नास पन्नास. करेक्ट करेक्ट करेक्ट.
त्या दावणीतला हा हिरा आहे सोन्या पन्नास पन्नास.
हा हा सोन्या.
तर शर्यत क्षेत्रामध्ये सगळ्यात परफेक्ट बॉडी कोणाची तर सोन्याची.
बरोबर.
तो हा बैलगाडी क्षेत्रातला सलमान खान आहे.
करेक्ट बरोबर.
हा हा सुंदर आहे आणि हा आमच्या श्यामाष्टेकरांचा लक्की आहे.
हा सोन सुंदर आहे हा. लकी आहे.
खूप सुंदर दोन्ही बैल आहेत आणि मला ते आवडतात म्हणून मी ते लोगोमध्ये घेतलेले आहेत.
बरोबर. म्हणजे म्हणजे या लोगोच्या मागे पण एक स्टोरी आहे.
स्टोरी आहे. तुम्हाला माहिती आहे की सातारा, सांगली ह्या भागामध्ये, वाईमध्ये हळद चांगल्या प्रमाणामध्ये होते. तर ह्यामध्ये जी हळद वापरलेली आहे आळणीमध्ये, ती माझ्या मामाच्या शेतातील हळद आहे. आणि ज्यावेळेस ही हळद निघते, निघाल्यानंतर लोक विकण्यासाठी सांगलीला जातात, सांगलीच्या मार्केटला. तर ज्यावेळेस मामा सांगलीला हळद घेऊन जातो त्यावेळेस त्याच मार्केटमधून ज्या आपल्या हॉटेलला लागणाऱ्या मिरच्या आहेत मसाल्यासाठी, जसे की रेशीमपट्टा, शंकेश्वरी, बेडगी, लवंगी, या चार प्रकारच्या मिरच्या तो तिथून घेऊन येतो सांगलीतून.
बरोबर बरोबर.
आणि मी त्याला आपल्या गुलटेकडी मार्केटमधून चांगल्या क्वालिटीचे खडे मसाले देतो.
कडे मसाला.
आणि माझ्या आजीचा घरचा डंक असल्यामुळे जिथं ते ग्राइंड करू शकतात तिथेच हे सगळे मसाले ग्राइंड करून माझ्या मामाने म्हणजे माझ्या आजीने पंचवीस किलो मला कांदा लसूण पार्सल पाठवून दिलेला आहे, पंधरा किलो शेतातील हळद पाठवून दिलेले आहे.
हा हा हा. बरोबर. करेक्ट. राईट.
आणि हे सगळे मसाले माझ्या घरचे असल्यामुळे आणि घरी त्याचं सगळं ग्राइंडिंग केल्यामुळे ती जी चव आहे ती चव इतरांपेक्षा मला वेगळं बनवते.
हम्म. बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि ज्या ग्राहकांचा रिस्पॉन्स भेटतो ते फक्त ह्या चवीमुळे आणि त्या मसाल्यांमुळे आहे.
चवीमुळे. बरोबर. मटन थाळी आपल्या सातारा, सांगली, कोल्हापूर स्पेशल काळ्या बोकडाची मटन थाळी. भाकरी आहे, ते सुकं मटन आहे, तांबडा रस्सा आहे, आळणी रस्सा आहे, स्पेशल शर्यत खिमा आहे, अंडा मसाला. हम्म गरमा गरम आणि तोंडात गेल्या गेल्या जे चवीचा जो ब्लास्ट झालाय, मला गावाकडची आठवण आली भाई. मी पुण्यातलं एवढे दिवस झालं खातोय, एवढे नॉनव्हेज हॉटेल फिरले, आता कोणाचं नाव नाही घ्यायचं, खूप फेमस पण आहेत आणि लोकल पण आहेत, तर त्यांचं नाव मला नाही घ्यायचं की बाबा पंधरा पंधरा किलोमीटर वीस वीस किलोमीटर बाहेर जाऊन खायला लागतंय.
हा अनुभव आमच्यासोबत पण आलेला आहे हॉटेल बिझनेस चालू करायच्या आधी.
मटण खाताय तर नळी आली पाहिजे आणि नशिबाने आज आमच्या ताटात आली आहे. प्रॉपर मटण शिजलं ज्याला म्हणतो आपण, तर हे असं सेपरेट झालं पाहिजे. हम्म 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 वा.
हा, टेस्ट करून बघूया आपण. खिमा जो आहे एकदम हम्म प्रॉपर आहे, म्हणजे तो खिमाचा जो दाणेदारपणा असतो तो मेंटेन झालाय आणि चवीला अप्रतिम, अमेझिंग, खरंच भारी आहे. स्पेशल चिकन थाळी आहे, याच्यासोबत आपण ज्वारीची भाकरी घेतली. छान आहे रस्सा बघू. हम्म चिकन सुक्का ट्राय करूया. अरे यार. हम्म हम्म जी आहे स्पेशल चिकन थाळी, तर याची प्राइस काय पडणार?
दोनशे नव्याण्णव रुपये,
दोनशे नव्याण्णव ला आहे. आणि ही जी मटन थाळी आहे, स्पेशल मटन थाळी, याची काय प्राइस आहे?
तीनशे नव्याण्णव रुपये.
तीनशे.
तुमचं बरोबर आहे, कारण मी का सांगितलं तुम्हाला की ते चुरून खावा, कारण जोपर्यंत ते सगळं भाकरी बाजरीची आणि हा एकदम अस्सल गावरान रस्सा तो ब्लेंड एकत्र येत नाही ना, तर ती जी टेस्ट आहे ना ती तुम्हाला भेटणार नाही.
हा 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 हा
म्हणून मी तुम्हाला बोललो की चुरून खावा, त्याशिवाय तुम्हाला रस्स्याची क्वालिटी कळणार नाही.
बरोबर. आपला रस्सा याच्यावर आलाय आणि हे असं चुरायचं, असा घास घ्यायचा, एक कांद्याची फोड याच्यावर ठेवायची, थोडासा लिंबू ह्याच्यातच पिळून द्यायचा, इकडे नाही आणायचा, आणि पीस ठेवा, एक छोटासा पीस ह्याच्यावर ठेवून द्यायचा, असा असा एक घास बनवायचा आणि हम्म वा, स्पेशल चिकन दम बिर्याणी आहे. काय प्राइस पडते त्याची?
हाफ वन ट्वेंटीला आहे, फुल वन एटीला आहे.
अच्छा दादा, आम्ही फूड ब्लॉगर म्हणून नाही दिलाय दादा, बरोबर आहे ना?
नाही नाही नाही, तो ऍक्सिडेंटली आलाय तुमच्याकडे.
आमच्यासाठी नाही ना दिलाय? <laughs> हे बघा, असे तीन पीस, तीन चार पीस याच्यामध्ये हाफ बिर्याणी मध्ये बघा, हे बघा, हे दिसतंय. आणि
पॉइंट टू पॉइंट.
हम्म हम्म हो ना, स्मोकी फ्लेवर येतो त्याला. इंटरेस्टिंग गोष्ट तुला विचारायची आहे, पातेल्यात त्यांनी दम लावला आणि असं काय केलं त्याने?
येस,
खोकला का त्याने? हम्म त्याची स्टाईल आहे, त्या स्टाईल मुळे चव आहे.
ती स्टाईल आहे त्याची, ती त्याची स्टाईल आहे ती. आता असं बोलू शकता.
अरे यार, अरे खरंच म्हणजे ते तो जो दम दिलाय ना, त्या स्मोकी फ्लेवर येतो यार बिर्याणीला. आणि तर आपण हॉटेल शर्यतचे जे ओनर आहेत सूरज कदम,
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे हॉटेल शर्यतमध्ये. आधी या बिझनेस सुरू करायच्या आधी मी I T कंपनीमध्ये जॉब करत होतो, बट सॅटिस्फॅक्शन नव्हतं. माझ्या आवडीचा मला बिझनेस करायचा होता फूडमध्ये, म्हणून मी हॉटेल बिझनेस सिलेक्ट केला. या बिझनेसला हॉटेल शर्यत नाव द्यायच्या मागचं कारण कारण बैलगाडीचा नाद आमच्या रक्तारक्तामध्ये आहे. पूर्ण आमची फॅमिली बैलगाड्यांसाठी वेडी आहे, म्हणून माझ्या व्यवसायाला मी तोच नाव फायनल केला, हॉटेल शर्यत म्हणून. या तुम्हाला माझ्या हॉटेल शर्यतमधल्या एक ठराविक गोष्टी दाखवतो.
बरोबर.
हा माझ्या आवडीचा बैल आहे सोनारपाड्याचा सोन्या. तो सोन्या आणि दुसरा जो आहे कॉर्नरमध्ये बकासूर नावाचा, हे दोघं गुरु शिष्याची जोडी आहे आणि हे माझे फेवरेट आहेत म्हणून हे काउंटरला मी ते लावलेले आहेत. ठीक आहे, हे फेमस बैल आहेत, त्यांचे मी फोटो लावलेले आहेत. त्याच्यामध्ये हे दोघं जिगरी मित्र आहेत, खूप छान बैल पळतात ह्या दोघांची. वरच्या बैलाचं नाव आहे सोन्या, खालच्या बैलाचं नाव आहे मथुर आणि इकडे आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, जो की शंकरपटामध्ये पण पळतो आणि सातारा छकडीमध्ये पण पळतो.
ओके.
आणि हा आमचा खटाव तालुक्याची मुलक मैदानी तो लक्ष्मणराव. चला तुम्हाला अजून बैल दाखवतो.
वा, म्हणजे बैलांची एक रांगच आहे आपल्याकडे टोटल, जे सगळे फेमस आहेत ते.
यस, याच्या याच्यामध्ये खासियत काय आहे, हा चार नंबरचा बैल माझा आहे कन्हैया नावाचा.
हा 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 बरोबर.
माझा मामा आहे रामदास जाधव म्हणून गोवे, त्याच्याकडे हा बैल आहे कन्हैया नावाचा.
बर बर हा बरोबर हा.
आणि तो एक नंबरचा सुंदर म्हणून आहे, तो माझा बैल आहे, तो फलटणला असतो माझ्या गावी, एक नंबरचा.
एक नंबरचा आहे तो. अच्छा अच्छा अच्छा
आणि हे जेवढे पण बैल लावलेले आहेत हे सगळे महाराष्ट्र गाजवून, शर्यत क्षेत्र गाजवून बसलेले आहेत आणि माझ्या आवडीचे खूप जवळचे आहेत म्हणून हे सगळे बैल माझ्या हॉटेलला मी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्हाला दाखवायचं असेल तर हा बैलगाडी क्षेत्रातला सचिन तेंडुलकर म्हणू शकतो, देव म्हणू शकतो, हा लक्ष्या म्हणून, हा राईटवाला.
अच्छा, आपला राईट वाला आहे राईट,
जो लेफ्टवाला आहे तो आबा डोंगरेंचा बादल म्हणून आहे वाईचा, खूप सुंदर बैल.
बरोबर.
आता हा बैल नाहीये आपल्यामध्ये, ठीक आहे.
ओके,
आणि ही माझी आवडती जोडी आहे भारत सुंदरची.
ही फर्स्ट दिसते, ही पहिली आहे ती भारत सुंदर.
येस, पहिली भारत सुंदरची जोडी. ह्या जोडीनी तीन वर्ष महाराष्ट्र गाजवून सोडला, प्रत्येक हिंदकेसरी किताब ह्या जोडीनी पटकवला. पण जर जोडीचाच विषय निघाला तर तुम्हाला अजून मला एक जोडी दाखवायला आवडेल, लक्ष्या लक्ष्याची जोडी. जसं आपण क्रिकेटमध्ये म्हणतो सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवाग ओपनिंग पेअर बेस्ट होती, तशी पेअर झाली नाही शर्यत क्षेत्रामध्ये. लक्ष्या लक्ष्यासारखी पेअर झाली नाही आणि होणार पण नाही कधी.
होणार पण नाही. हे जे आपल्याला मध्ये दिसत आहेत लक्ष लक्ष, दोघांचं नाव लक्ष लक्ष,
येस येस, हा दोन्ही लक्ष, मोठ्या लक्ष्या बारका लक्ष.
बाहेर का लक्ष. वा.
मांगडे दादांचा सुंदर आणि नाशिकचा जय पराजय ग्रुपचा तो गुरु म्हणून बैल आहे, खूप सुंदर.
अच्छा, मग अशी आपण जेवण टेस्ट करताना जो सुंदर बघितला तो मांगडे तात्यांचा सुंदर हा आहे.
हा येस येस, तो सुंदर, हा सुंदर.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे यार आपल्या हॉटेलची फक्त थीमच शर्यत नाही, पण त्या ज्या स्टोरी आहेत तर त्या स्टोरी सगळ्या इथं जुडलेल्या आहेत आपल्या.
येस, अजून एक तुम्हाला फोटो दाखवायचा आहे. तो फोटो मी आवर्जून माझ्या हॉटेलमध्ये लावायला खूप कारण आहेत. स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार, ह्या माणसाने बैलगाडी क्षेत्रासाठी खूप काय केलं. ह्या माणसामुळं हे बैलगाडी क्षेत्र अं, एक म्हणतो ना, एक ग्लॅमर येतो.
मला एक सांग दादा, आता आपण हॉटेलच्या बाहेर बघितलं, हे जे वेगळे वेगळे पोस्टर लावलेत आणि तो ग्रुपमध्ये लावलेत. आता हा एक ग्रुप आहे, त्यानंतर इकडे सुद्धा बरेच ग्रुप आहेत, तर ते तसं का?
बाकीचे पण महाराष्ट्रामध्ये जिओग्राफिकल एरियानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या रेस होतात आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसमध्ये वेगवेगळी बैल धावतात. जसं की इथं हा ग्रुप लावलेला आहे, हे बैल सातारा छकडीला पळतात, ठीक आहे. म्हणून हे सातारा छकडीचे जे फेमस बैल आहेत, जे मला आवडतात पर्सनली, त्यांचे फोटो मी या इथे लावलेले आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघाल, अ, कोल्हापूर भागामध्ये, सांगली भागामध्ये आरत परत नावाने एक शर्यत होती, राऊंड क्षेत्र. तर त्या शर्यतीमधले हे दोन फेमस बैल आहेत. याचं नाव आहे हेलिकॉप्टर बैजा, याचं नाव आहे हरण्या. आता जे फॉर्च्युनरचं मैदान झालं ना, ते मैदानाचा फॉर्च्युनरचा मानकरी आहे हा हेलिकॉप्टर बैजा.
बरोबर बरोबर, करेक्ट
त्याच्यानंतर मुंबईमध्ये बिनजोड क्षेत्र आहे, बिनजोडच्या रेस होतात. त्या बिनजोडचे हे दोन बेताज बादशाह आहेत, सोनारपाडाचा सोन्या आणि राहुल पाटलांचा मथुर. तर पुण्याचं इमोशन, पुणे जिल्ह्याचं इमोशन म्हणजे घाट शर्यत आहे. आणि घाट शर्यतीमध्ये हे दोन बैल, हा देव आहे घाट शर्यतीतला मन्या म्हणून, आणि हा ओम्या आहे.
करेक्ट करेक्ट. बर. वा.
हे त्यामुळे ह्या दोन बैलांचे फोटो मी घाट शर्यतीचे इथे लावलेले आहेत. त्याच्यानंतर अं, जसं तुम्ही मराठवाड्यामध्ये जाचाल, मराठवाडा मध्य प्रदेशमध्ये शंकरपट होतो, तर हे शंकरपटातले हे दोन पैलवान आहेत. हा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, हा आहे लखन. आता जे दुसरं फॉर्च्युनरचं बक्षीस ह्या लखननी पटकवलं,
अच्छा, म्हणजे फर्स्ट जे आहे ते आपण मग असे बघितलं, काय नाव म्हटलं?
हेलिकॉप्टर बैजा, त्यांनी फॉर्च्युनर जिंकली.
हेलिकॉप्टर पाहिजे. बरोबर.
त्याच्यानंतर जे दुसरी सातारा छकडी रेस होती त्यामध्ये लखननी फॉर्च्युनर जिंकली.
आणि लखननी फॉर्च्युनर.
आणि ते दोन्ही बैल माझ्या बॅनरवरती, मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा की आपण बैल वळखायला चुकत नाही.
वा, Correct correct.
त्याच्यानंतर हा आहे मुळशीमध्ये सेकंद काटा मैदान एक होतं, त्याच्यामधला हा एम जे लक्षा बैल आहे. अंगाने खूप छोटा आहे पण एवढा सुंदर बैल पळतो, ह्याला मला वाटत नाही की कोण कॉम्पिटिशन आहे म्हणून त्याला एकट्याला ठेवलाय मी ते.
सेकंद काटा म्हणजे मला वाटतं की तो बैल तेवढ्या सेकंदात जिंकतोय.
सेकंद मध्ये पोहोचतो म्हणून ते मैदानाला नावच आहे सेकंद काटा, पण त्याच्यामध्ये ह्याला कॉम्पिटिशन कोणच नाहीये म्हणून त्याला एकट्याला ठेवलेला आहे मी.
सेकंद काटा कोणच नाही, हा बादशाह आहे,
येस. आणि हे शेवटी हे आमचे भाग आहेत हे दोन.
आपले वाघ आहेत हे.
हे हौशा नाव आहे याचं, याचं कन्हैया नाव आहे.
अच्छा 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 अच्छा,
हा माझ्या मामाकडे असतो, रामदास जाधव म्हणून, गोवे सातारा.
ओके,
आणि हा बैल आम्ही जे महाराष्ट्र बैलगाडी बैलगाडी संघटनेचे सचिव आहेत पैलवान विलास देशमुख वाई, त्यांना विकला होता. पण आज खूप मिस करतो आम्ही ह्याला, म्हणजे खूप खूप माझे पप्पा भाई असतील ह्या बैलाला आम्ही खूप मिस करतो, म्हणून त्याचा फोटो आम्ही इथे लावलेला आहे.
बरोबर. आणि तुम्ही जसं आमचे वाघ लिहिलंय तर वाघासारखेच दिसत आहेत बरं का, खरंच.
हा, वाघ आहेत आमचे पण. आणि हे फोटोच नाहीत, हे आमच्या काळजात पण आहेत.
करेक्ट करेक्ट. ते तुम्ही सांगताना थोडेसे भावुक झाला त्यांच्याबद्दल.
हा, जेन्युनली झालो, कारण खूप मिस करतो ह्या बैलाला, खूप मिस करतो पर्सनली.
वा वा वा.